आपली भारतीय संस्कृती स्त्रीरूपी शक्तीला पूजणारी आहे. हजारो वर्षांपासून मातृसत्ताक पद्धतीने अनेक महान आणि बलाढ्य साम्राज्य घडवले आहेत. पण आजच्या आधुनिक भारताच्या याच महान वारशाला काळीमा फासण्याचं काम सत्ता पिपासू भाजपा सरकार करत आहे. आज महिला कोणत्याही क्षेत्रात मागे राहिल्या नाहीत. अगदी क्रीडा क्षेत्रातही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्व अनेक स्पर्धांमध्ये भारताचं नाव उंचावत आहेत. पण आपल्या याच महान महिला भारतात सुरक्षित आहेत का? ब्रिजभूषण सिंग सारख्या नराधमाने आपल्या महिला खेळाडूंचा लैंगिक छळ केला. एकीकडे मुलींनी अधिकाधिक संख्येने क्रीडा क्षेत्रात यावे यासाठी प्रोत्साहन दिले जात असताना तिथला एखादा उच्चपदस्थ हातात सत्ता आहे म्हणून त्यांचे लैंगिक शोषण करतो आणि त्याबद्दल तक्रार करणाऱ्यांनाच गुन्हेगाराप्रमाणे वागवले जाते, हे कुठल्या लोकशाहीत बसते? पोलिसांच्या आरोपपत्रात असलेले महिला कुस्तीपटूंनी दिलेले तपशील ब्रिजभूषणच्या सत्तांध पुरुषी मानसिकतेचे द्योतक आहेत. महिला खेळाडूंनी केलेल्या लैंगिक छळासारख्या गंभीर आरोपाकडे अगदी या समितीमधील महिला खेळाडूंनीही कानाडोळा केला. आपल्याच देशात आंतरराष्ट्रीय स्तरावर पदक जिंकणाऱ्या खेळाडूंना अशा प्रकारे आंदोलन करावं लागतंय, यापेक्षा वाईट काय असू शकतं? पण मोदींनी यावर त्या खेळाडूंची भेट घेणं सोडा, यावर एक शब्द सुद्धा काढला नाही. ना चौकशी केली, ना पोलीस कारवाई झाली. मुलींचं लैंगिक शोषण करणारा सैतान अजूनही मोकाट फिरतोय का? तर तो सत्तेसाठी महत्वाचा आहे. आपली सत्ता टिकवण्यासाठी महिला खेळाडूंची अब्रू दावणीला लावणारे हे विकृत मानसिकतेचे सरकार देशाच्या सत्तेत राहण्याच्या लायकीचे तरी आहे का? नव्या संसदेच्या उद्घाटनाच्या दिवशी त्यांना पोलिसांनी रस्त्यावरून फरफटत नेल्याची दृश्ये, पदके गंगार्पण करायला निघालेले खेळाडू बघून सगळा देश नुसता व्यथितच झाला नव्हता, तर जिंकून येण्याची क्षमता असलेल्या राक्षसाविरोधात कोणीही तक्रार करायची हिंमत दाखवायची नाही, हा लोकशाहीच्या नावाखाली चाललेल्या मोदींच्या तुच्छ कारभाराचा वस्तुपाठ सुद्धा सगळ्यांना मिळाला. मोदी सरकारने जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगायला हवी होती. भारताच्या मातब्बर खेळाडूंना न्यायासाठी रस्त्यावर उतरावं लागणं हे किती दुःखद आहे याची जाणीव मात्र या सरकारला नाही. हा राक्षस म्हणतो या खेळाडूंचे मेडल 15-15 रुपयांनी बाजारात विकत मिळतात. खेळाडूंच्या 15 वर्षांच्या परिश्रमाची तुलना हे माजलेले आणि अहंकारी भाजपावाले 15 रुपयांशी करतात. इथेच त्यांचे विकृत विचार दिसून येतात. आपले क्रीडापटू दिवस रात्र मेहनत करून कुटुंब, मित्रपरिवार बाजूला सारून या मेडलसाठी जीवाचं पाणी करतात, ते हे ऐकून घेण्यासाठी का? जिंकले तेव्हा त्यांना कवटाळून घेतलं, फोटो काढले, प्रशंसा केली, पण त्यांच्यावर ओढवलेल्या समस्येचं निराकरण करण्यासाठी तुमच्याकडे एक दिवस सुद्धा नव्हता. सरकारच्या विरोधात बोलणाऱ्यांच्या मागे ईडीच्या धाडी पडतात, अटक होते, मात्र सरकारच्या जवळ असणाऱ्यांनीही काहीही करू दे, त्यांच्या विरुद्ध कसलीही कारवाई केली जात नाही. आता महिला संरक्षण, क्रीडा प्रोत्साहन, खेलो इंडिया वगैरे कुठे गेलं?
कुठे गेले ते प्रत्येक गोष्टींचं क्रेडिट घेणारे मोदी? क्रीडापटूंपेक्षा एक लायकी नसलेला खासदार यांना इतका प्रिय वाटतो की त्याच्या चौकशीसाठीही तुमचे हात थरथरतात. वोट बँक इतकी महत्वाची आहे का? सत्तेसाठी हपापलेले सत्ता पिपासू देशाच्या महिलांचं संरक्षण नाही तर भक्षण करायची तयारी करत आहेत. भाजपाच्या चित्रा वाघ महिला अत्याचाराच्या विषयावर गळा फाडून ओरडत असतात, पण खेळाडूंच्या विषयावर मात्र त्या जणू बेपत्ताच झाल्या. मेडल 15 रुपयांनी विकले जातात असं माजुरडं उत्तर देणाऱ्या ब्रिजभूषणलाच 15 वर्षांचा तुरुंगवास झाला पाहिजे, यासाठी पुढाकार घेतलाच पाहिजे. धर्म, पक्ष, विचारसरणी सगळं बाजूला सारून महिला खेळाडूंच्या रक्षणासाठी प्रत्येक देशवासियाने आता उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून या भ्रष्ट आणि महिला विरोधी भाजपा सरकारच्या विकृत वृत्तीला कोणीही महिला बळी पडणार नाही. देशवासियांनो, आता तरी आपला शत्रू ओळखा. यंदाची निवडणूक आपल्या महिला खेळाडूंना न्याय देणारी ठरेल यासाठी कसोशीनं प्रयत्न करूया. या नराधमांना तुरुंगात जावंच लागेल.